खऱ्या अर्थानं मी हे प्रामुख्यानं बोललेलं आज ही गोष्ट की हे जे सगळं चाललंय हे काव्यात्मक आहे. हा न्याय जो आहे तो काव्यात्मक आहे. एकोणीसशे नव्याण्णवला M C O C act आला, त्याच्यानंतर माझ्या एका निष्पाप भावाला ज्या लोकांनी त्याच्यातला मुख्य आरोपी राष्ट्रसंत भगवान बाबा यांच्या जयंती दिवशी चौदा जानेवारी दिवशी याच्यातल्या मुख्य आरोपीला मकोका लागला. ज्यांनी हे सगळा मकोका लावण्यासाठीचा कायदा आणला, पारित केला, त्याच्यामध्ये जे काही त्याचं योगदान होतं असे लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या जयंती दिवशी ही सगळी आर्ग्युमेंट होती. त्या दिवशी पूर्णपणे ही आर्ग्युमेंट झाली. पुढच्या दोन दिवसात परत अजून हे सगळा युक्तिवाद चालला आणि आज महाराष्ट्राच्या न्यायव्यवस्थेवर आम्हाला एवढा मोठा आघात झालेला असताना सुद्धा आम्ही न्यायव्यवस्थेवर, मुख्यमंत्री साहेबांवर, C I D S I टीवर आणि ह्या सगळ्या याच्यामध्ये न्यायाच्या भूमिकेत असणाऱ्या प्रत्येक घटकावर विश्वास ठेवून जे काय आज झालेलं आहे ते खऱ्या अर्थानं की विश्वास ठेवलेला आहे आणि खऱ्या अर्थानं न्याय मिळण्यास या आजच्या दिवसानं सुरुवात झालेली आहे.
ओके, एक मिनिट थांबा. अ, मुंडे अ, कोकाटेंवरती आज आरोप झाले, त्यांचं मंत्रिपद जाते आणि त्यासाठी आता तुमचे आरोप ज्या वाल्मिक कराडवर होते त्यांचे जवळचे धनंजय मुंडे त्यांचे मंत्रिपदावर वर्णी लागण्याची शक्यता वर्तवली जाते.
मी आजच त्या गोष्टीवर बोलत नाही, पण जर असं काही व्हायचा म्हणजे तुम्ही तुमच्याकडून मला अधिकृत माहिती कळाली तर असं जर काही झालं तर शंभर वाल्मिक कराड, एक हजार त्याच्या टोळ्या आणि शेकडो व्हायला लवकरच सुरुवात होईल. शे शासनाला करायचं असेल तर त्यांनी त्यांचा विचार जे काय पद्धतीनं करायचा आहे ते करावा. यावर मी अधिकृत माहिती आल्यानंतर सगळे पुरावे माझ्याकडे आहेत की ही टोळी कशी या राजे आश्रयाखाली होती, राजकीय आश्रय कसा घेत होती आणि हे निष्पाप लोकांना कसं होती. आत्ता एवढंच मी अपेक्षित ठेवतो बोलणं. त्यानंतर ज्यावेळेस अधिकृत काही मला बातमी भेटेल त्यावेळेस मी हे सगळं पुराव्यानिशी तुम्हाला देईल.
कारण तशी ते फिल्डिंग लावतायत, दिल्लीमध्ये गेलेत आणि अमित शहांना पण भेटतायत.
पण हे मंत्रीपद जर मिळालं हे मंत्रीपद जर मिळालं तर या प्रकरणात काही अ, अडचणी येऊ शकतात का किंवा दबाव आला?
शंभर टक्के दबाव येऊ शकतो असं मी आज पत्र देखील माननीय उच्च न्यायालयामध्ये दिलेलं आहे. जे काही प्रकार घडले आतापर्यंत त्या सगळ्या गोष्टी मी आज नमूद केलेल्या आहेत आणि काय घडतील याच्यानंतर पण ते पण सगळं मी मेन्शन करून दिलेलं आहे. आणि अधिकृत अशी काही माहिती आली तर मी नक्की शंभर टक्के पुराव्यानिशी तुमच्या माध्यमातून त्या सगळ्यांना पोच करेल.
तुम्ही एक राज्यव्यापी बैठक घेणार आहात काय?
आम्ही त्याबद्दल जे गावकरी आहेत त्या गावकऱ्यांना विचारात घेऊन किंवा गावकरी सगळे ठरवतील त्या अनुषंगाने मी त्याची पण माहिती तुम्हाला लवकरात लवकर देईल.
कुठल्या?
जामीन अर्ज फेटाळल्यानंतर पूर्ण कुटुंबीय भावनिक झाल्याचे दिसून आलं, काय सांगाल?
हा
जामीन अर्ज फेटाळल्यानंतर पूर्ण कुटुंबीय भावनिक झाल्याचं दिसून आलं.
नाही, ही घटनाच एवढी क्रूर आहे की हे क्रूरकर्मी लोक आणि त्यांचे समर्थक यांच्यासाठीच ही गोष्ट म्हणजे काही मायने ठेवत नाही, नाहीतर समाजातल्या प्रत्येक घटकाला या गोष्टीची म्हणजे एवढी चीड आलेली आहे की एवढी ही फक्त नाही केली तर त्यांनी जे त्यांची काय गुंडगिरी होती, ती गुन्हेगारी वृत्ती होती, ती गुन्हेगारी वृत्ती की आमच्या कोणी आडवं येईल आम्हाला खंडणी मागताना किंवा काही चुकीचे काम करताना तर त्याला आम्ही अशी शिक्षा देऊ, असा त्यांना एक अप्रत्यक्ष किंवा प्रत्यक्ष असा त्यांना म्हणजे संदेश द्यायचा होता समाजाला, म्हणून हे केलं. यामध्ये सगळ्या प्रकरणामध्ये की सरकारी जे वकील साहेब आहेत तिथले गिराशे साहेब, त्याच्यानंतर फिर्यादीकडून जे वकील आहेत आमचे धनंजय पाटील साहेब, आणि विशेष करून काल तब्येत बरी नसताना देखील एकदम चांगल्या पद्धतीनं नितीन गवारी पाटील यांनी हे सगळा युक्तिवाद केला. या सर्वांचे देशमुख कुटुंबियाकडून आपल्या सगळ्यांकडून म्हणजे मी आभार व्यक्त करतो आणि सी एम साहेबांवर किंवा सगळ्या ज्या ह्या सिस्टीमवर आम्ही जे यंत्रणेवर विश्वास ठेवलेला आहे त्यांचे देखील आभार मानतो.
बरं, एक प्रकारे म्हणजे जामीन दिला नाही म्हणजे कोर्टाने एक प्रकारे असं मान्य केलंय की वाल्मिक कराडचा यात सहभाग आहे.
आता पूर्ण ज्यावेळेस ऑर्डर येईल कोर्टाची त्यावेळेस या सगळ्या गोष्टी तुम्हाला मेन्शन होतील, कारण आता मी बोलणं म्हणजे अजून लीगल ऑर्डर ऑर्डर बाकी आहे, अजून आल्यानंतर त्या गोष्टी तुम्हाला कळतील.
काल ॲडव्होकेट नितीन गवारे साहेब यांनी या प्रकरणामध्ये जो तक्रारदार आहे शिवराज देशमुख याच्या वतीने युक्तिवाद केलेला होता. आज न्यायालयामध्ये उर्वरित युक्तिवाद हा जे अर्जदार आहेत त्यांच्या वतीने झालेला आहे आणि त्यानुसार न्यायालयाने माननीय खंडपीठाने सदर युक्तिवादानंतर त्यांचा जो जामीन अर्ज आहे तो ओपन कोर्टामध्ये फेटाळलेला आहे.
कुठल्या कुठल्या बेसवर म्हणजे ओव्हरऑल हा जो अर्ज होता तो मूळ कधी केला गेला होता, कुणाच्या वतीने केला गेला होता आणि सगळ्याच बाजूना म्हणजे तुम्ही एकटे सांगताय. हा,
हा हा जो अर्ज आहे हा मुळात जो एक तक्रारदार आहे शिवराज देशमुख म्हणून यांच्या वतीने अर्ज केलेला होता, त्यांच्या वतीने ॲडव्होकेट नितीन गवारे पाटील यांनी आर्ग्युमेंट केलेला आहे. आता याची जी जामीन रद्द करण्याची जी सविस्तर कारणं आहेत ती न्यायालयाच्या निकालपत्रामध्ये पुढे येतीलच.
कोर्टाने काय ताशेरे ओढलेत का या अर्जावरती?
हे सर्व सविस्तर न्यायालयाच्या निकालामध्ये येईल. सध्या कोर्टामध्ये फक्त ओपन कोर्टामध्ये फेटाळण्याबाबत कोर्टाने सांगितलेलं आहे.
यापूर्वी कुठे कुठे अर्ज फेटाळलाय आणि आता पुढची प्रक्रिया काय असेल?
त्याविषयी सविस्तर आता न्यायालयाच्या प्रकरणा निकालपत्रकामध्येच सविस्तर उत्तर येईल.
मागच्या एक पाच ते सहा दिवसापासून या मान्य उच्च न्यायालयामध्ये santosh deshmukh प्रकरणामधील आरोपी वाल्मिक कराड यांच्या जामिनावर सुनावणी चालू होती. गेली तीन चार दिवसापासून दोन्ही बाजूनी विविध मुद्द्यावर कायद्याच्या आणि फॅक्ट्सवर वेगवेगळ्या मुद्द्यावर युक्तिवाद झाला. तो काय कोर्टाने दोन्ही बाजूंचा ऐकून घेतला. काल स दोघांचा युक्तिवाद संपल्यानंतर आज त्यांच्या वकिलांसाठी त्यांच्या वकिलांच्या युक्तिवादासाठी आज सुनावणी ठेवली होती. तर त्यांच्या वकिलांनी काही मुद्दे उपस्थित केले परत एकदा की C D R record available नाही आहेत, ते डॅ-, त्यात डायरेक्ट इन्व्हॉल्वमेंट वाल्मिक कराडची या गुन्ह्यामध्ये नाही आहे, या अशा दोन तीन मुद्द्यावर त्यांनी युक्तिवाद केला. तो युक्तिवाद म-, मान्य उच्च न्यायालयाने ऐकून घेतला, पण तो फेटाळला आणि तुम्हाला म-, जामीन अर्ज फेटाळला म्हणून सांगितलं. तुम्हाला आदेश हवा आहे की तो विड्रॉ करताय म्हणून त्यांनी एकदा म-, त्यांच्या पक्षकारांकडून इन्स्ट्रक्शन घेण्यास सांगितले. त्यानंतर त्यांनी वकील, म-, न्यायालयाला सांगितलं की आम्हाला आदेश हवा आहे म्हणून जामीन अर्ज फेटाळण्याचा. कोर्टाने जामीन अर्ज फेटाळलाय, परं-, परंतु सविस्तर कारणे ते नंतर आदेश पारित करतील त्याचे.
न्यायालयाने काही उरलेत का जामीन?
अजून तरी नाही, कारण रिझन ऑर्डर अजून आलेली नाही आहे, त्यामुळे अजून कोर्टाने त्यावर अशी काही टिप्पणी केलेली नाही आहे. ब-, ऑर्डर आल्यानंतर त्याच्यावर कळेल.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.